शासन कामगारासाठीच्या विविध योजनांचा लाभ खोट्या कामगारांनी ठेकेदारांकडून नव्वद दिवसाचे खोटे प्रमाणपत्र मिळवून घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीनं केला आहे. या भ्रष्टाचारामुळे खरे कामगार योजनांच्या लाभापासून वंचित राहिले आहेत, असे समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर समितीच्या शिष्टमंडळाने सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदन दिले असून नव्वद दिवसांचे प्रमाणपत्र दिलेल्या ठेकेदारांची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी उपाध्यक्ष अंगद जाधव, सेक्रेटरी सोहेल शेख, खजिनदार गणेश बोडू, महिला प्रमुख रेखा आडकी, वैशाली बनसोडे यांच्यासह अनेक कामगार उपस्थित होते. निवेदनात असेही नमूद करण्यात आले की राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी जिल्हानिहाय चौकशी समित्या स्थापन करून खोट्या नोंदींवर आळा घालण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र ठेकेदारांच्या खोट्या प्रमाणपत्रांवर लाखोंची नोंदणी झाल्याची शक्यता असल्यामुळे सर्व संबंधित ठेकेदारांची चौकशी करण्यात यावी, अन्यथा संघर्ष समितीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने आज आम्ही सहाय्यक कामगार आयुक्त साहेबांना निवेदन देण्यात आलं. निवेदनाचा विषय आहे की बांधकाम कामगारांच्या नोंदणीसाठी नव्वद दिवसाचा प्रमाणित दाखला दिलेल्या ठेकेदारांची चौकशी करा. ज्या बांधकाम कामगारांसाठी योजना शासनाने आणि कल्याण मंडळाने काढलं, त्या योजनेच्या माध्यमातून कामगारांना, बांधकाम कामगारांना आधार देण्याचा प्रयत्न सरकार केलं, पण आधार देण्यापेक्षा खऱ्या बांधकाम कामगारांना निराधार काम काम निराधार करण्याचं काम हे दलाल लोकांनी, काही अनेक ठेकेदारांनी आणि सरकारी कर्मचाऱ्यांनी संगनमताने केलेल्या प्रकरण उघडकीस आलेले आहेत. म्हणून आमच्या संघर्ष समितीच्या सारखा वारंवार जे मागणी केली करा कामगारांना न्याय द्या, त्याला यश मिळालं आणि कामगार मंत्र्यांनी एक आदेश काढला की चौकशी समिती नेमली. त्या चौकशी समितीच्या माध्यमातून या जिल्ह्याला दुसऱ्या जिल्ह्याचा अधिकारी आणि त्या जिल्ह्याला इकडचा अधिकारी असा नेमून एक चांगल्या पद्धतीची चौकशी समिती नेमून खरा बांधकाम कामगार न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यात थोडा सुधारणा म्हणून आमच्या संघर्ष समितीच्या वतीने आमचे उपाध्यक्ष अंगद जाधव साहेब, सेक्रेटरी सोहेल साहेब, आमच्या वैशाली बनसोडेताई, रेखा अडकीताई, आमचे गणेश बोड्डू या सगळ्यांनी मिळून या बांधकाम कामगारांना जे आपण खरं खोटं ठरवण्यासाठी जो नव्वद दिवसाचा प्रमाण ठेकेदार पत्र ठेकेदारांकडे दिलेला आहे, त्या ठेकेदारांची चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा. आता या ठिकाणी आलेले अधिकारी गोडके साहेबांचा सत्कार केला तरी प्रकरण अनेक काढायला लागलेत, अजून सुद्धा त्यात भर म्हणून आम्ही त्या ही मागणी केलेली आहे. या मागणीमुळे जवळजवळ महाराष्ट्रातील सर्व बांधकाम कामगारांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. अन्यथा याहून तीव्र आंदोलन म्हणजे आम्ही अभ्यासपूर्ण आंदोलन करणार आहोत. या आंदोलनामुळे खऱ्या कामगार न्याय मिळाल अशी अपेक्षा आहे. आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. या बाबतीमध्ये या बाबतीत लवकरात लवकर कारवाई होईल अशा प्रकारचे आश्वासन सहाय्यक कामगार आयुक्तांनी दिलेलं आहे. चल.
महाराष्ट्र कामगार न्याय हक्क व संघर्ष समितीतर्फे आज सोलापूर जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड साहेब यांना समक्ष भेटून बोगसगिरी, सोलापूर जिल्ह्यातील बोगसगिरी बांधकाम कामगारला कसा आळा घालता येईल त्या संदर्भात सतत सातत्याने प्रयत्न आमची संघर्ष समिती करत राहणार आहे. जोपर्यंत खऱ्या बांधकाम कामगाराला न्याय मिळत नाही आणि बोगस नव्वद प्रमाणपत्र ज्या ठेकेदाराने दिले त्याच्यावरती गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. खऱ्या कामगाराची जर व्यवस्था बघितली तर खरा कामगार ह्या कार्यालयापर्यंत आत्तापर्यंत पोचू शकला नाही, तर ह्या कामगारांना खऱ्या खऱ्या कामगाराला न्याय हक्क मिळण्यासाठी आज आमची संघर्ष समिती सातत्यानं प्रयत्न करते. आज अध्यक्ष आमचे विष्णुभाऊ कारमपुरे यांनी सांगितलं की बाबा खऱ्या कामगारालाच न्याय मिळाला पाहिजे, खोट्या बांधकाम कामगाराला ज्यांनी प्रमाणपत्र दिलं आहे त्याची सखोल चौकशी करून संबंधितावरती गुन्हे जोपर्यंत होत नाहीत त्या संदर्भात आम्ही माननीय सहाय्यक कामगार आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांच्यासमोर महामोठं भयानक ना भूतो ना भविष्य असं तीव्र आंदोलन करणार याची मला जाणीव आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.